तर नमस्कार मित्रांनो, आपण आज बनवणार आहोत डाळ, ती पण मसुराची डाळ. ही आपली मसुराची डाळ आज आपण बनवणार आहोत. तर चला बघूया डाळीसाठी काय काय साहित्य लागतं ते. तर मसुराची डाळ बनवायला सर्वात आधी आपल्याला लागेल मसुराची डाळ, त्याच्यानंतर हळद, हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, जिरं, मोहरी, एक टोमॅटो आणि कढीपत्ता. तर मित्रांनो, डाळ बनवण्यासाठी सर्वात आधी आपण डाळीला धुवून घेऊ. तर मित्रांनो, आपण डाळ बनवणार आहोत या कुकरमध्ये. तर मग आपण या कुकरमध्ये डाळ टाकून दोन तीन पाण्यात मस्त धुवून घेऊ. तर मित्रांनो, मी कुकरमध्ये डाळ टाकतोय. तर मित्रांनो, आपण कुकरमध्ये डाळ घेतलेली आहे. आता मस्तपैकी याला मी धुवून घेतो. तर मित्रांनो, मी कुकरमध्ये पाणी घेतलेलं आहे. आता आपण याला चांगलं धुवून घेऊ. याला मस्तपैकी तुम्ही हाताने धुवून काढा, मस्तपैकी असं चोळून घ्या. 2-3 वेळा आपण डाळ धुवून घ्यायची. आपण ही डाळ एकदम अशी स्वच्छ पाण्यात धुवून घेतलेली आहे. आता आपण या डाळीमध्ये एक चिरलेला टोमॅटो टाकूया. टोमॅटो डाळ शिजतानाच टाकायचा, कारण की टोमॅटो मस्तपैकी शिजून त्याचं पाणी होऊन जातं. जर तुम्ही नंतरला फोडणीच्या वेळी टोमॅटो कापून टाकशाल तर त्याच्या जाड जाड फोडी राहतात. आपण आता डाळीमध्ये 1 ग्लास एवढे पाणी टाकूया. आता मित्रांनो, आपण कुकरचं झाकण लावून घेऊ. कुकरचं झाकण मित्रांनो नीट लावायचं, एकदा चेक करून घ्यायचं कुठं गॅप राहिला नाही ना, नाही तर शिट्टी नाही होणार. आता आपण गॅस चालू करूया आणि कुकर गॅसवर ठेवून देऊ. तर मित्रांनो, कुकर गॅसवर ठेवलेला आहे आणि कुकरमध्ये डाळीच्या 3 शिट्ट्या होऊन द्यायच्या. म्हणजे 3 शिट्ट्या झाल्यावर डाळ शिजलेली असते आपली. तर मित्रांनो, आपली पहिली शिट्टी झालेली आहे, होऊ द्या. तर मित्रांनो, आपली पहिली शिट्टी झालेली आहे, आपल्याला अजून 2 शिट्ट्या करायच्या आहेत.
तर मित्रांनो, आपल्या 3 शिट्या झालेल्या आहेत. <clears throat> आपण आता गॅस बंद करू. तर मित्रांनो, शिटी झाल्या झाल्या झाकण उघडायचं नाही. आता याला 10 मिनिटं याची वाफ थंड होईस्तोवर आपण तसाच ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करू. आपली डाळ शिजलेली आहे तिथे, तर आपण तोपर्यंत फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी आपल्याला लागतील हिरव्या मिरच्या, लसूण, कढीपत्ता, जिरे, मोहरी, हळद आणि वरतून कोथिंबीर. तर या सगळ्या गोष्टी आपण फोडणीसाठी वापरणार आहोत. तर सर्वात आधी मित्रांनो, आपण मिरची बारीक बारीक कापून घेऊ. तर मित्रांनो, आपण या मिरचीचे देठ काढून घेतोय. आपण मिरच्यांचे देठ काढून घेतलेले आहेत. जर तुम्हाला कमी तिखट लागत असेल तर तुम्ही मिरच्या कमी टाकू शकता आणि जर तिखट जास्त लागत असेल तर तुम्ही याच्यात हिरव्या मिरच्या वाढवू शकता. तर आपण याला बारीक बारीक कापून घेऊ. तर मित्रांनो, आपण इथे मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत. आता आपण लसूण थोडासा बारीक करू. आता आपण लसूण खलबत्त्यामध्ये बारीक करून घेऊ. तर मित्रांनो, लसूण जास्त बारीक नाही करायचा, फक्त दाबून काढायचा, जेणेकरून फोडणीला टेस्ट येईल जास्त. तर बघू शकता मित्रांनो, मी लसूण फक्त थोडासा ठेचून काढलेला आहे. बघा, आपल्याला असा लसूण पाहिजे, फक्त थोडासा ठेचलेला. याला आपण वाटीत काढून घेऊ. तर आपली फोडणीची तयारी झालेली आहे मित्रांनो. आपण आता डाळ बघू कशी झाली.
तर मित्रांनो, आपण आता कुकरचं झाकण उचकून बघू आपली डाळ तयार झाली की नाही झाली. तर सर्वात आधी शिटी वर करून बघा, कारण की जर कुकरमध्ये वाफ असली तर ती शिटीमधून निघून जाईल. तर मित्रांनो, आपली डाळ झालेली आहे. डाळ एकदा हातात घेऊन बघा शिजली की नाही. तर हो मित्रांनो, आपली डाळ चांगली शिजलेली आहे. मित्रांनो, आपली डाळ शिजलेली आहे आणि आपण आता रवीच्या मदतीने डाळ बारीक करून घेऊ. डाळ गरम असल्यावरच तिला बारीक करून घ्या मित्रांनो, कारण की थंड झाल्यावर डाळ परत बारीक होत नाही किंवा बारीक व्हायला त्रास देते.
माझ्याकडे ते डाळ बारीक करायचं मशीन नाही आहे, माझ्याकडे रवी आहे म्हणून मी रवीने बारीक करतोय. जर तुमच्याकडं डाळ बारीक करायचं मशीन असेल तर तुम्ही त्या मशीनचा वापरसुद्धा करू शकता. तर बघू शकता मित्रांनो, आपली डाळ मस्तपैकी बारीक झालेली आहे. तर आपण आता हिला फोडणी देऊया. फोडणी पण आपण अगदी घरगुती प्रकाराने देणार आहोत. आपण या छोट्या कढईमध्ये डाळीला फोडणी देऊया. तुमच्याकडे जर पातेलं वगैरे असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर सर्वात आधी गॅस चालू करावा लागेल. गॅस चालू झाल्यानंतर आपण कढई ठेवू. तर आपण या कढईमध्ये फोडणीनुसार 1 चमचा तेल टाकलेलं आहे. आता हे तेल मित्रांनो मस्तपैकी गरम होऊ द्या, थोडीशी वाफ निघू द्या, मग आपण फोडणी देऊ. तर मित्रांनो आपलं तेल गरम झालेलं आहे, तेल गरम झालेलं आहे आणि आपण गॅस थोडा मीडियम करू, जेणेकरून आपली फोडणी नाही जळणार. फोडणीसाठी सर्वात आपण टाकतोय मोहरी. मोहरी चांगली तडतडू द्या. आता आपण टाकतोय जिरे आणि आता आपण टाकतोय कढीपत्ता, लसूण व हिरवी मिरची. हे सर्व मिक्स करून घ्या. आपल्याकडे आता हिंग नाही आहे मित्रांनो, नाही तर तुम्ही हिंग सुद्धा वापरू शकता फोडणीला. मस्तपैकी एकदा फोडणी हलवून घ्या. मस्त फोडणी झालेली आहे तुमची. आपण आता फोडणीमध्ये हळद टाकून घेऊ. हळद टाकली, एकदा मस्त फोडणी हलवून घ्यायची मित्रांनो. ही तुमची फोडणी तयार आहे. आणि गॅस फास्ट करायचा आणि आपली डाळ त्याच्यात टाकायची. कसा आवाज आला चर, त्याचा अर्थ आहे की तुमची फोडणी छानपैकी बसलेली आहे. तर आपण कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊ मित्रांनो, कारण की जी डाळ लागलेली असेल ती सर्व पाण्यासोबत बाहेर येईल. आता मस्तपैकी डाळ हलवायची मित्रांनो.
आपण आता याच्यात चवीनुसार मीठ टाकतोय. मीठ चवीनुसारच टाका. 1 चमचा मीठ टाकलेलं आहे. एकदा तुम्ही डाळ मस्तपैकी हलवून घ्या मित्रांनो. मी याच्यात थोडंसं पाणी ॲड करतो मित्रांनो, कारण की मला थोडीशी पातळ डाळ आवडते. जर मित्रांनो तुम्हाला पातळ डाळ आवडत नसेल तर तुम्ही पाणी नाही टाकलं तरी चालेल. आता आपण याला उकळी येण्यासाठी सोडून देऊ. आपल्याला डाळ कमीत कमी 5 मिनिटं तरी उकळवायची आहे, कारण की फोडणी डाळीमध्ये मिक्स होईल चांगली. जर तुम्हाला मिठाचा अंदाज कळत नसेल तर तुम्ही डाळीची मध्ये मध्ये चव घेऊन बघू शकता की आळणी वगैरे झाली आहे की नाही. तर आपली डाळ उकळायला लागली मित्रांनो, तिला आपण एकदा हलवून घेऊ. आता गॅसला आपण मीडियम करू आणि 5 मिनिटं उकळून देऊ. 5 मिनिटं झालेले आहेत मित्रांनो उकळी येऊन, म्हणजे आपली डाळ आता तयार झालेली आहे. त्याला आपण एकदा मस्त हलवून घेऊ आणि वरतून आपण कोथिंबीर टाकू. आता आपण कोथिंबीर टाकल्यानंतर एकदा डाळीला मिक्स करून घेऊ. तर आपली डाळ झालेली आहे मित्रांनो. तुम्ही आता गॅस बंद केला तरी चालेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.